Chhatrapati Shivaji Maharaj terminus येथे हा दिवस अतिशय धूमधडाक्यामध्ये साजरा करण्यात येतो. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी हे गीत, अभिमान गीत वाजवलं जातं. हे फक्त आणि फक्त आदरणीय राजसाहेब ठाकरेंमुळे रेल्वे आस्थापनामध्ये सुरू झालं. एखाद्या केंद्रीय आस्थापनामध्ये असं या गोष्टी करायला लावणं हे फक्त राजसाहेब ठाकरेच करू शकतात.
आज सत्तावीस फेब्रुवारी अर्थात अ, अभिजात मराठीचा गौरव दिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातोय. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर हा पहिला मराठी भाषा गौरव दिन आहे आणि तो आणखी उत्साहात साजरा केला जातोय. अ, मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण रेल्वे कामगार सेनेच्या वतीनं मराठी स्वाक्षरी स्वाक्षरी मोहीम राबवत अ, या दिवस हा दिवस जो आहे तो साजरा केला जातोय. आपल्यासोबत रेल्वे कामगार सेनेचे अध्यक्ष जितेंद्र पाटील आहेत. जितूजी, काय सांगाल, आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर पहिला अ, गौरव दिन साजरा करतोय आपण आणि तुम्ही एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
खरं तर सर्वांना आजच्या मराठी भाषा दिनाच्या, कवी कुसुमाग्रज यांच्या जयंतीच्या शुभेच्छा. अभिजात मराठी भाषेचा दर्जा हा मला असं वाटतं आत्ता या वर्षी, मागच्या वर्षी दिला गेला, परंतु महाराष्ट्र निर्माण रेल्वे कामगार सेनेतर्फे आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने महाराष्ट्र निर्माण सेना पक्ष स्थापन झाला तेव्हापासून रेल्वे सेनेच्या मार्फत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे हा दिवस अतिशय धूमधडाक्यामध्ये साजरा करण्यात येतो. त्याचबरोबर चर्चगेटला देखील म-, मध्य रेल्वे, पश्चिम रेल्वे या दोन्ही ठिकाणी हा दिवस सर्व स्थानकांवरती र-, रेल्वे सेनेच्या मा-, माध्यमातून आणि प्रशासनाला सांगून हे रेल्वेकडनं जोरात साजरा करण्यात येतो. आणि मराठी भाषेच्या गौरवार्थ इथे प्रत्येक स्टेशनला अनाऊन्सिंग आपण पाहिली असेल की, की, अ, मराठी लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी हे गीत, अभिमान गीत वाजवलं जातं. हे फक्त आणि फक्त आदरणीय राजसाहेब ठाकरेंमुळे रेल्वे आस्थापनामध्ये सुरू झालं. मराठी भाषेला अभिजात दर्जा सरकारने आत्ता दिला, परंतु या मराठी भाषेच्या गौरवार्थ आदरणीय राजसाहेबांनी जो हट्ट धरलेला आहे, जे काम करतात, त्यातूनच महाराष्ट्रातील कामगार सेना वर्षानुवर्ष हे कार्यक्रम घेत असते. आणि आपण पाहिलं असेल की आमदार खासदार नसताना देखील एखाद्या केंद्रीय आस्थापनामध्ये असं या गोष्टी करायला लावणं हे फक्त राजसाहेब ठाकरेच करू शकतात. आणि आपण दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराज स्थानक असेल, चर्चगेट असेल, या ठिकाणी भव्य मागे रांगोळी देखील काढलेली आहे. कवी कुसुमाग्रजांचं, अ, तस्वीर आहे, तिला देखील पूजन केलं जातं. हजारो लाखो लोक या स्थानकावरती उतरणारे या गोष्टीचं, या उपक्रमाचं कौतुक करतात आणि राजसाहेबांना धन्यवाद देतात. या महाराष्ट्रातील परप्रांतातील देशातून विदेशातून आलेले लोक देखील ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. हे कार्य करण्याचं आमच्याकडे सौभाग्य लाभणं हेच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि आम्ही असे कार्यक्रम जोरदार करत राहू.
नक्कीच मराठीचा जेव्हा विषय येतो महाराष्ट्रात तेव्हा आपसूक एक नाव लक्षात येतं, एक चेहरा डोळ्यासमोर उभा राहतो, तो चेहरा असतो राज ठाकरे यांचा. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला, त्याचं क्रेडिट घेण्याचा अनेक पक्षांनी प्रयत्न केला, मात्र त्याची मागणी ही राज ठाकरे यांनी पंतप्रधानांसमोर स्टेजवरून केली होती, त्यानंतर तो दर्जा प्राप्त झाला. असे अनेक किस्से आहेत. आत्ता जी चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धा सुरू आहे ती पण मराठीत त्याचं समालोचन ऐकायला भेटणं हे पण मनसेमुळे शक्य होतं. मनसे एवढं मराठीसाठी झगडते तर ते त्यांचं झगडणं जे त्याचं चीज व्हावं यासाठी मराठी माणसांनी काय केलं पाहिजे, काय सल्ला द्याल, काय?
खरं तर मी तुम्हाला आवर्जून आपण खूप चांगला प्रश्न केलात. महाराष्ट्र निर्माण सेनेच्या स्थापनेनंतर आपण पाहिलं असेल की मराठी भाषेमध्ये आज रेल्वेच्या विद्यार्थ्यांना, महाराष्ट्रातील भूमिपुत्रांना, मध्ये कुठच्याही जाती धर्माचे असू दे, त्यांना मराठीमध्ये रेल्वे भरतीचा पेपर जो उपलब्ध करून दिला तो आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी. आणि त्या तो मराठीमध्ये पेपर आल्यानंतर एक ते दोन टक्का जी रेल्वे भरतीचा विषय होता तो गेला पन्नास साठ टक्के होते. म्हणजे या महाराष्ट्रातील भूमिपुत्रांना पन्नास ते साठ टक्के ज्या नोकऱ्या जर कुणामुळे लागल्या असेल, त्याचं कुटुंब जर कुणामुळे चालत असेल तर ते आदरणीय राजसाहेब ठाकरेंमुळे. जेव्हा एखाद्या एखाद्या लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार ही गोष्ट करू शकत नाहीत, आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी मुलाबालांसाठी नोकरीचा प्रश्न ऐरणीवरती आणून केंद्रीय आस्थापनामध्ये रेल्वेमध्ये नोकरी देण्याचं काम केलं. आज मला असं वाटतं विचार करण्याची गरज आहे की आपल्याला ज्या नोकऱ्या राजसाहेबांमुळे लागल्या असतील तर आपण राजसाहेबांच्या मागे पाठीमागं ठाम उभं राहणं गरजेचं आहे. आपल्याकडे मराठी माणसांनी आपली भाषा, आपली संस्कृती याकरता अधिक घट्ट आणि कट्टर असलं पाहिजे हे मला असं वाटतं. आणि महाराष्ट्र सेना हा पक्ष हा मराठी भाषेच्या सन्मानार्थ, मराठी भाषेच्या रक्षणार्थ अहोरात्र आदरणीय राजसाहेबांच्या सोबत आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक मेहनत करत असतो. ते प्रत्येक महाराष्ट्रातील भूमिपुत्रांकरता, तर भूमिपुत्रांनी देखील आपल्यासाठी उभं राहणं गरजेचं आहे.
नक्कीच, त्यामुळे मराठीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष सातत्यानं झगडतोय. आता मराठी माणसांना वेळ आली आहे मराठी माणसांनी मनसेच्या मागं उभं राहण्याची, असं आवाहन जे ते जितेंद्र पाटील यांनी आजच्या दिवशी केलेलं आहे. कॅमेरामॅन कृष्णा बुरसेसह मी प्रणव डमाले, मनसे सोशल, मुंबई.